नमस्कार मित्रांनो, मराठी जनरल नॉलेजमध्ये पुन्हा एकदा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, चलनी नोटा छापण्याचे काम रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया करते. त्याचबरोबर नाणी पाडण्याचे काम भारत सरकार करते. देशामध्ये चार चलनी नोटा छापण्याचे प्रेस आणि चार नाण्यांच्या टांकसळी आहेत. मध्य प्रदेशातील देवास, महाराष्ट्रातील नाशिक, कर्नाटकातील म्हैसूर आणि पश्चिम बंगालमधील सालबोनी येथे चलनी नोटा छापल्या जातात. देवासमधील प्रेस 1975मध्ये सुरू झाले आणि यामध्ये दरवर्षी 20, 50, 100 आणि 500 रुपयांच्या एकूण 256 कोटी नोटा छापल्या जातात. देशातील पहिले मुद्रणालय नाशिकमध्ये 1926 साली सुरू झाले, ज्यामध्ये 1, 2, 5, 10, 50, 100 आणि 1000च्या नोटा या छापल्या जातात. यातील काही नोटांची छपाई आता थांबली आहे. म्हैसूर येथे 1999मध्ये आणि सालबोनी प्रेस 2000मध्ये सुरू झाली. मध्य प्रदेशमधील देवास आणि महाराष्ट्रातील नाशिक येथील प्रेस केंद्रीय अर्थ मंत्रालयाच्या अंतर्गत Security Printing and Minting Corporation of इंडियाच्या नेतृत्वाखाली काम करतात. सालबोनी आणि म्हैसूर येथील प्रेस भारतीय रिझर्व्ह बँक नोट मुद्रण प्रायव्हेट लिमिटेडद्वारे चालवले जाते. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.